हाय गाईज, गुड इव्हनिंग सर्वांना. तर मी आता वर आलेली आहे गच्चीवर आणि वर आल्याच्या नंतर मी तुम्हाला आजचा व्ह्यू दाखवते पाण्याचा. पुण्यामध्ये किती पाऊस पडला, काय पडला ते. मोबाईल खाली पाडशील. हे बघा, बापरे, हे मी वरती आलेली आहे, आता टेरेसवरती आहे. तर टेरेसवरतून तुम्हाला मी दाखवते, खाली सगळं पाणी साचलेलं आहे, पूर्ण पाण्याचे डवच्या डव पलीकडल्या साईडला की पुढं परत. ते बघा, एवढा पाऊस पडला ना पुण्याला, एवढा पाऊस, 4-5 दिवस झाले पाऊस चालू आहे. आणि हे इकडल्या साईडला बघा, सगळं पाऊस, एक पाणी दाखव, हे सर्व पाऊस आहे. पावसाने पूर्ण असे डवं साचले, म्हणजे कसं गावाला बघा कसं नद्या वगैरे साचतात तसं नद्यासारखे साचले इकडल्या साईडला. आणि हे कबूतर बघ, हे बघा कबूतर कसं बसलं इथं.
हाय.
गेलं उडून. हे बघा, या साईडला सगळं पाणी साचलंय खालच्या साईडला आणि इकडल्या साईडला तर खूप मोठं पाऊस सॉरी पाणी साचलेलं आहे सगळं वरती आहे. हे पूर्ण तलाव भरलेलं आहे. हे पूर्ण तलाव आहे बघा. आणि या साईडला इथं आरुषी आलेली आहे वरती. तिनं 2-3 दिवस झालं बघा आंघोळ नाही केलेली, कारण की पावसामुळं ना लाईट सारखी जाते आणि पाणी पण नाही करत आंघोळ करायला. सरळ उभी राह.
कालचेच कपडे.
कालचेच कपडे घातलेले आहे आणि तिनं आंघोळही केलेली नाही. वरती या साईडला गच्चीवरती बघा कसलं भारी व्ह्यू आहे.
इकडे, इकडे, इकडे.
पूर्ण टेरेसवरती आलेले आहे. कसला किल्ला आहे तर म्हणलं अच्छा. हे बघा, इथं कशाचा किल्ला दाखवती पोरगी. कशाचा आहे का? आणि हा, राहू दे, राहू दे, राहू दे, नको.
इकडे, इकडे.
हे वरती आलेले आहे गच्चीवरती, खूप बिल्डिंग बिल्डिंग आहे तिकडल्या साईडला. बापरे, कसा व्ह्यू वाटतोय वरती, खूप मस्त वाटतं ना.
इथं काय की इथं?
मला तर खूप आवडलेलं आहे.
वरती एक टेरेस आहे आणि इथं एक टेरेस आहे, ते भूत बंगला आहे.
ती बोलती ती भूत बंगला आहे. काही भूत बंगला वगैरे काही नाही आहे.
भूत बंगला आहे. 14 वर्षापासून ते चालू नाहीये.
ही पोरगी लय मस्त आहे.
टेरेस.
वरती नको. ही पोरगी लय मस्तीखोर आहे. म्हणजे बघा कशी काळी काळी दिसायला लागली. गावाकडून आल्याच्या नंतर कशी दिसती ही.
दुवा, दुवा.
पहिल्याचा कितीचा होता व्हिडिओ, किती मिनिटात झालेला होता? हे इकडल्या साईडला, पूर्ण इकडल्या साईडला आलेला मी वरती व्हिडिओ काढायला. तसं तर आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढायला वरती आलेले आहे. तर म्हटलं चला, लई दिवसानंतर मी ब्लॉग बनवायला लागले. थोडंसं इकडल्या साईडला पावसाचं व्ह्यू आहे, थोडं बनवा आजचा ब्लॉग म्हणून. ह्या साईडला बघा, इकडून सगळे झाडी वगैरे आहे. इथं हा बरेच दिवसापासून बांधकाम रोखलेलं आहे, माहीत नाही आहे कशामुळे रोखलं.
सोसायटी.
हे सगळ्या सोसायटी आहेत हा. हे पूर्ण सोसायटी आहे.
आणि वरचं एक टेरेस आहे आणि इथलं एक टेरेस
आणि हे इथं खूप खूप पाऊस झालेला आहे कारेगावला. वरती इकडल्या साईडला, ही इकडल्या साईडला आणि खूप मोठं आहे.
मस्त आलो होतो. सगळं गावाकडलं वातावरण असल्यासारखं इकडल्या साईडला आहे. तर खूप छान वाटतंय आणि पाऊस पण खूप झालेला.